गोपाळा, प्रसाद जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तितकं त्याचं महत्व वाढतं.
स्वामी, तुमची शिकवण आणि तुमचं मार्गदर्शन हेच माझं खरोखरीचं धन आहे.
गोपाळा, विश्वातली सगळ्यात मोठी लीला म्हणजे स्वतःला ओळखणं. तुमच्या अंतःकरणात जेव्हा श्रद्धेचा प्रकाश उजळतो तेव्हा तुम्हाला बाहेरची लीला स्पष्ट दिसते. नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. चुकते नाही, कधी चुकले हा प्रश्न असायला हवा होता. तुम्हाला फक्त ह्या जन्मात तुमचं पाप पुण्य चूक बरोबर दिसतं, पण देवाकडे तुमच्या प्रत्येक जन्मातल्या पाप पुण्याचा आणि चूक बरोबरचा हिशोब असतो. विचारा काय ना बाळा, आपल्या डोळ्यांना जे दिसतं जग तेवढंच नसतं बरं का. म्हणून डोळ्यांना जे दिसतं ते आपल्या मेंदून पारखून घेण्याची सवय लावायला हवी. आणि हे ज्याला जमतं तो सरस. शिव शंकर. चुकते नाही, कधी चुकले हा प्रश्न असायला हवा होता. तुम्हाला फक्त ह्या जन्मात तुमचं पाप पुण्य चूक बरोबर दिसतं, पण देवाकडे तुमच्या प्रत्येक जन्मातल्या पाप पुण्याचा आणि चूक बरोबरचा हिशोब असतो.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
गोपाळा, प्रसाद जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तितकं त्याचं महत्व वाढतं.
स्वामी, तुमची शिकवण आणि तुमचं मार्गदर्शन हेच माझं खरोखरीचं धन आहे.
गोपाळा, विश्वातली सगळ्यात मोठी लीला म्हणजे स्वतःला ओळखणं. तुमच्या अंतःकरणात जेव्हा श्रद्धेचा प्रकाश उजळतो तेव्हा तुम्हाला बाहेरची लीला स्पष्ट दिसते. नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. चुकते नाही, कधी चुकले हा प्रश्न असायला हवा होता.
तुम्हाला फक्त ह्या जन्मात तुमचं पाप पुण्य चूक बरोबर दिसतं, पण देवाकडे तुमच्या प्रत्येक जन्मातल्या पाप पुण्याचा आणि चूक बरोबरचा हिशोब असतो. पगडा मनावर बसला की विवेक संपतो. चिता से पुड़ी है चिंता जो बाहर से नहीं अंदर से जलाती है. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो शिवशंकर शंभो. विचारा काय ना बाळा, आपल्या डोळ्यांना जे दिसतं जग तेवढंच नसतं बरं का. म्हणून डोळ्यांना जे दिसतं ते आपल्या मेंदून पारखून घेण्याची सवय लावायला हवी. आणि हे ज्याला जमतं तो सरस. शिव शंकर. गोपाळा, प्रसाद जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तितकं त्याचं महत्व वाढतं.
स्वामी, तुमची शिकवण आणि तुमचं मार्गदर्शन हेच माझं खरोखरीचं धन आहे.
गोपाळा, विश्वातली सगळ्यात मोठी लीला म्हणजे स्वतःला ओळखणं. तुमच्या अंतःकरणात जेव्हा श्रद्धेचा प्रकाश उजळतो तेव्हा तुम्हाला बाहेरची लीला स्पष्ट दिसते. नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी.